Lakshmichya Pavlanni या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की अद्वैत राहुलची गचंडी पकडतो, त्यामुळे रोहिणी खूप चिडते आणि आबांना म्हणते, आबा त्याला सोडायला लावा राहुलला, तो तुमच्यासमोर हे सगळं करतोय आणि तुम्ही त्याला का काही बोलत नाही आहात. तेव्हा सरोज ही सुद्धा अद्वैतला म्हणते, अद्वैत माझ्याकडे पहा, सोड त्याला. राहुल म्हणतो मला सोड, परंतु अद्वैत त्याचं काहीच ऐकून घेत नाही आणि म्हणतो तुझ्यामुळे आपल्या इज्जतीला बट्टा लागलाय, बाहेर जर हे सगळं कोणाला कळलं तर काय होईल याचा विचार तरी केला का तू? त्यामुळे रोहिणी खूप चिडलेली असते आणि म्हणते, आबा तुम्ही आता काहीच बोलणार नाहीत का? तो किती चुकीचा वागतोय, पण तुमचा आवडता नातू आहे ना, त्यामुळे तुम्ही काहीच बोलणार नाही, असं म्हणून रोहिणी तेथून रागारागाने निघून जाते. तेव्हा कला हिला सुद्धा खूप वाईट वाटतं. इकडे संगीता नैनाला म्हणते, मी सुकन्याशी बोलले, आता तू कोल्हापूर सोडून निघून जायचं, सुकन्याची एक मैत्रीण मुंबईला राहते, तू तेथे जा, झालं गेलं आपण सगळं विसरून जाऊया. हे ऐकून नैनाला मोठा धक्काच बसतो आणि नैना म्हणते, मी असं कुठेही जाणार नाहीये. बाबा सुद्धा म्हणतात, असं अनोळखी लोकांकडे आपण आपल्या मुलीला कसं काय पाठवू शकतो? तर संगीता म्हणते, मी सगळं बोलले, तेथे गेल्यावर ती एखादी नोकरी किंवा कामधंदा करेल, आपण हे सगळं विसरून जाऊया, याचा विचार करायचाच नाही, असं म्हणून ती नैनाला म्हणते, तू तिकडे जायचं. परंतु नैना यासाठी तयार होत नाही आणि ती म्हणते, मी कुठेही जाणार नाहीये, मी आता चांदेकरांच्या घरी लग्न करून जाणार आहे, असं म्हणून नैना तेथून निघून जाते. तर इकडे रोहिणी ही खूप चिडलेली असते आणि म्हणते, राहुलची चूक झाली असेल, परंतु या कलाची बहीण सुद्धा कॅरेक्टरलेस आहे. हे ऐकून कलाला खूप राग येतो आणि ती म्हणते, माझ्या बहिणीबद्दल असं काहीही बोलू नका, सगळी चूक राहुलची आहे, माझी बहीण कॅरेक्टरलेस नाहीये. त्यामुळे राहुलही खूप चिडतो. तर नैना म्हणते, तुम्ही मला इथून लांब नाही पाठवू शकत, मी कोठे जाणार नाही, मी कोल्हापुरातच राहणार, मी राहुलवर खरं प्रेम केलं होतं, मला आता राहुलशी लग्न करायचंय आणि मी चांदेकरांच्या घराची सून बनूनच येथून जाणार. संगीताला खूप टेन्शन येतं, आता काय करावं हेच तिला कळत नाही. आबा म्हणतात की राहुल जे काही वागलाय ते खूप चुकीचं आहे, रोहिणीला कसं कळत नाहीये, बाहेर जर ही गोष्ट कळली तर आपण लोकांना तोंड कसं दाखवायचं. आबांच्या छातीत दुखू लागतं. तेव्हा सगळेजण त्यांना औषध घ्यायला सांगतात, परंतु आबा म्हणतात मला काहीही नकोय. तर कला ही आबांना समजावून सांगते, रोहिणी मॅडमची यात काही चूक नाहीये, जे काही केलं ते राहुलने केलंय. आता प्रत्येक आईला आपल्या मुलाची काळजी असते, त्या काळजीपोटी त्या बोलताय, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. संगीता ही झोपण्याचा प्रयत्न करत असते, तेव्हा तिला आठवतं की नैना काय म्हणाली, मी चांदेकरांच्या घरी लग्न करून जाणार आहे. ती उठून बसते तर तिला रोहिणीबद्दल आठवतं की रोहिणी म्हणाली की मी तुमच्या मुलीला माझ्या घरची सून कधीही करून घेणार नाही, तुम्हाला हवे तेवढे पैसे घ्या, पण प्रकरण येथेच मिटवा. संगीता विचार करते की आता या नैनीला कसं समजून सांगायचं, या पैशांमध्ये माझ्या डोक्यावरील कर्ज कमी होईल, परंतु जर चांदेकरांच्या घरी ती नैना लग्न करून गेली तर अजून ती रोहिणी काय काय करेल, तिला किती त्रास देईल काय माहीत.
कला ही विचार करत असते की रोहिणी काय बोलली, आपल्या बहिणीला कॅरेक्टरलेस म्हणाली. तेवढ्यात अद्वैत तेथे येतो आणि म्हणतो, मला तुला सॉरी म्हणायचं होतं. मला माहिती आहे आपलं लग्न झालंय, तू या घरची सून आहेस, परंतु आपल्यात नवरा बायकोसारखं कोणतंही नातं नाहीये, तरी तुला हे सगळं सहन करावं लागतं. कला म्हणते, तुला सॉरी म्हणायची इच्छा झाली ही चांगली गोष्ट आहे, पण तुला हे सगळं आठवून द्यायची काय गरज आहे की तू माझा नवरा नाहीये, आपल्यात नवरा बायकोचं नातं नाहीये. पुन्हा पुन्हा मला आठवण करून देऊ नको, माझ्या सगळं लक्षात राहतं. अद्वैतला खूप राग येतो आणि तो चिडून म्हणतो, तुला सरळ तोंडाने बोलताच येत नाही का? नेहमी भांडायची गरजच असते का? अद्वैत आणि कलामध्ये पुन्हा भांडण सुरू होतं. कला त्याला गुड नाईट म्हणते आणि जायला सांगते. अद्वैत रागारागाने निघून जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी रजनी किचनमध्ये येते आणि म्हणते, आपल्याला लवकरात लवकर आता सगळ्या किराणा मालाची यादी करायची आहे. अंजू सांगते, कलाताईंनी आधीच यादी करून ठेवली आहे सकाळी सकाळी. रजनी म्हणते, बरं झालं, आपल्याला आठवड्याभराचा चार्ट बनवायचा आहे की कोणाला काय खायला बनवायचं. तर अंजू सांगते, कलाताईंनी ते सुद्धा बनवलं, कोणाला काय हवं काय नको हे त्यांना आता चांगलं कळतं. त्यामुळे रजनीला आश्चर्य वाटतं. तेवढ्यात कला तेथे येते, श्रीकांत सुद्धा तेथे येतो. तेव्हा रजनी ही कलाचं खूप कौतुक करते की तू आल्यापासून माझ्या कामाचा लोड खूप कमी झालाय, तू सगळं सांभाळून घेतलंय. त्यानंतर श्रीकांत हा रजनीला एक ग्लास पाणी मागतो. रजनी त्याच्याजवळ येते तर श्रीकांत तिच्यावर चिडून म्हणतो, तू त्या मुलीचं इतकं कौतुक का करतेस? सरोज वहिनीला आवडत नाही तुला माहिती आहे ना, आणि तू तिला किचनच्या कामामध्ये जास्त इन्व्हॉल्व करून घेऊ नको, असं म्हणून तो रजनीवरच चिडतो. राहुल आबांना भेटायला येतो तर आबा त्याच्यावर चिडून म्हणतात, मला असं वाटायचं माझे तीन नातू आहेत, माझा बिझनेस ते तीन पट वाढवतील, परंतु तू तर माझ्या अब्रूला बट्टा लावलास, कामातही तुझा काही फायदा नाहीये, असं म्हणून आबा हे राहुलवर खूप चिडतात. राहुल मान खाली घालून त्यांचं सगळं ऐकून घेऊ लागतो. आबा म्हणतात, तुला काहीही करून त्या नैनाशी लग्न करावं लागेल, जर ही गोष्ट बाहेर कळली तर चांदेकरांच्या इज्जतीला बट्टा लागेल आणि मी ते होऊ देणार नाही. आबांना पुन्हा त्रास होऊ लागतो. तेवढ्यात अद्वैत तेथे येतो आणि आबांना पाणी देतो. अद्वैत म्हणतो, आपल्याला लवकरात लवकर खरेंच्या घरी जावं लागेल आणि लग्नाची बोलणी करावी लागेल. आबा म्हणतात, एकदम बरोबर बोलतोय तू, आपण त्या रोहिणीला समजावून सांगूया, रोहिणीला सुद्धा बरोबर घेऊन जावं लागेल आणि लवकरात लवकर या दोघांचं लग्न करून द्यावं लागेल. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कला रोहिणीला समजावून सांगेल, जे झालं त्यात तुमची काहीही चूक नाहीये. तर रोहिणी ही अद्वैतला म्हणेल, मी या लग्नासाठी तयार आहे, पण मला तुझ्याकडून एक वचन हवं आहे. मग आता रोहिणी अद्वैतकडून काय वचन मागणार हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच, परंतु तोपर्यंत lakshmichya pavlanni या मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लक्ष्मी.